सालाबादप्रमाणे यंदाही सोलापूरमध्ये कृषी प्रदर्शन भरणार आहे. यावेळेस या कृषी प्रदर्शनासोबत औद्योगिक कंपन्याही प्रदर्शनात असणार आहेत. यावर्षी एकूण तीनशे स्टॉल या कृषी प्रदर्शनात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या कृषी व औद्योगिक प्रदर्शनाचा लाखो शेतकरी लाभ घेतील. या कृषी प्रदर्शनाची तयारी मागील सहा दिवसांपासून solapur येथील होम मैदानावर चालू आहे आणि मध्य प्रदेशातील कामगार या प्रदर्शनाची जोरदार तयारी करताना दिसून येत आहेत.
नमस्कार. यावर्षी चोपन्नावे राज्यस्तरीय कृषी सिद्धेश्वर कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन होम मैदान solapur या ठिकाणी एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आयोजित करण्यात आले आहे. होम मैदानवरती हा पाच दिवसांचा कृषी शेतकऱ्यांसाठी एक सोहळा सर्व अ, शेतकऱ्यांनी पाहण्यासारखा असणार आहे. या कृषी सिद्धेश्वर कृषी प्रदर्शनामध्ये एकवीस ते पंचवीस डिसेंबर या कालावधीत तीनशेहून अधिक शेतीविषयक कंपन्यांचा सहभाग आहे. या ठिकाणी विविध स्पर्धा, पशु स्पर्धा आहेत, डॉग शो आहेत, कॅट शो आहेत, अशा वेगवेगळ्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या कृषी प्रदर्शनासाठी लाखो शेतकरी बांधव भेट देतात. मी सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करतो, आपण या कृषी प्रदर्शनास एकवीस ते पंचवीस डिसेंबर या कालावधीमध्ये अ, भेट द्यावी आणि विविध शेतीविषयक तंत्रज्ञान माहिती, विविध स्पर्धा, पशुपक्षी स्पर्धा, डॉग शो या सगळ्यांचं आयोजन आहे. आपण सर्वांनी याचा अ, याचा लाभ घ्यायचा आहे.